एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील प्रेक्षणीय स्थळे, क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटे.
रुग्णांना वेळेमध्ये उपचार मिळावेत म्हणून अतिजलद सेवा देणारी एकशे आठ रुग्णवाहिका या रुग्णवाहिनीकडे पाहिले जाते. मात्र एकशे आठ रुग्णवाहिका वेळेवरच उपलब्ध न झाल्याने एका वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नांदेडच्या हिमायतनगर येथे घडली आहे. मारुती पारडकर असं या मृत्यू झालेल्या वृद्धाचं नाव असून मारुती पारडकर यांना उपचारासाठी हिमायतनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु त्याची प्रकृती बिघडल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलवण्याचा सल्ला येथील डॉक्टरांनी दिला होता. नांदेड येथे हलवण्यासाठी नातेवाईकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला संपर्क केला, परंतु एकशे आठ रुग्णवाहिका जवळपास अडीच तास उशिरा आली. रुग्णवाहिका उशिरा आल्याने मारुती पारडकर या वृद्धाचा मृत्यू झाला असा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान एकशे आठ रुग्णवाहिका ही हिमायतनगरच्या शासकीय रुग्णालयाबाहेरच उभी आहे. या रुग्णवाहिकेत डॉक्टर नसल्याचे कारण सांगण्यात येत आहे. त्यामुळे ही रुग्णवाहिका शोभेची वस्तू बनल्याचे दिसून येत आहे.
हिमायतनगर ग्रामीण रुग्णालय येथे हुडीचा एक पेशंट, त्यांचं नाव मारुती पारटकर, वय वर्षे साठ पासष्ट वर्षे वय आहे आणि थोडंसं अस्वस्थ वाटत होतं, तर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाले. दाखल झाल्यानंतर प्रथम उपचार करण्यात आला, ऑक्सिजनसुद्धा देण्यात आलं, पण त्याला व्हेंटिलेटर लागू लागलं आणि इथल्या प्रॉपरच्या डॉक्टरनी ग्रामीण रुग्णालयाच्या त्यांना नांदेडसाठी रेफर केलं. तर एकशे आठला कॉल करून दोन घंटे झाले होते, एकशे आठ इथं उभीसुद्धा आहे आणि शोभेची वस्तू झालेली एकशे आठ. त्यांना वारंवार कॉल करूनसुद्धा आता यायलो, दहा मिनटात यायलो, अर्ध्या घंट्यात यायलो, पंधरा मिनटात यायलो. हिमायतनगरची गाडी अवेलेबल असताना डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं, कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे या एकशे आठच्या आज हा माणूस दगावला आहे. तर याला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या संबंधित कर्मचाऱ्यावर वरिष्ठ लेवलला मी तक्रार करणार.